वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका विद्येने केले. माणसं जर शाळेत गेली नाही, शाळेत जर जाऊन शिकली नाही, शिकून जर अक्कल घेतली नाही, तर माणसाच्या आयुष्याचं किती वाटोळं होतं, ज्या महामानवाने तुम्हा मला सांगितलं ते महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. पृथ्वी ही शशाच्या मस्तकावर चालत नसून ती गोरगरीब शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, राब राब राबणाऱ्या माणसाच्या तळहातावर चालते असं ठाणकावून सांगणारे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, अहिल्याबाई होळकर या थोर विभूतींना प्रथमतः अभिवादन करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 134व्या जयंतीच्या निमित्तानं आज आपण इथं उपस्थित आहोत. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हा मला सांगितलं होतं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. जो माणूस शिकेल, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून ज्या रांजल्या गांजल्याने दारिद्र्यात पिचलेल्या समाजाला, जो समाज हजारो वर्ष गावकोसाच्या बाहेर होता, जो शिक्षणापासून वंचित होता, अशा समाजाच्या न्याय हक्कासाठी ज्यांनी लढा उभा केला, ते राजर्षी छत्रपती शाहू महाराज असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, यांचा वसा वारसा घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महाराजा सयाजीराव गायकवाड असतील. महाराजा सयाजीराव गायकवाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शिक्षणासाठी त्यांना मदत केली, परदेशी शिक्षणासाठी त्यांना प्रोत्साहन दिलं. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या महादेशातल्या ज्या सर्वसामान्य लोक आहेत त्या लोकांच्या न्याय हक्कासाठी घटना समितीचा जो तयार केली आणि देशाला एक संविधान अर्पण केलं, त्या संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्वप्नातला भारत कसा असावा, माणूस निर्व्यसनी असावा आणि व्यसनाधीनतेमुळे काय होऊ शकतं हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं. आणि त्यामुळे आजच्या युवकांनी व्यसनाच्या आहारी न जाता नवीन विचार घेऊन या जयंतीच्या निमित्ताने व्यसनमुक्त व्हावं अशी या गावकऱ्यांच्या वतीने मी जयंतीच्या निमित्ताने अपेक्षा व्यक्त करतो आणि माझं थोडक्यात मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.